आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याची कामे वेळेत होण्यासाठी सर्व संबंधित विभागांनी समन्वयाने नियोजन करावे, अशा सूचना ग्रामविकास पर्यटन मंत्री गिरीश महाजन यांनी गुरुवारी दिल्या. नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित केलेल्या आगामी कुंभमेळा जिल्हास्तरीय बैठकीत ते बोलत होते.
कुंभमेळ्याच्या <clears throat> तयारीच्या दृष्टीने आजची मला वाटतं माझं नेमणूक झाल्यानंतर पहिलीच बैठक नाशिक शहरामध्ये आपण या ठिकाणी आज घेतलेली आहे. आणि सर्व विभाग, विशेष करून सर्व विभाग, मग कॉर्पोरेशन त्याच्यामध्ये PWD आहे, इरिगेशन आहे, सगळेच विभाग, वीज खात्याचे असतील, त्या सर्वांची एक विस्तृत अशी बैठक आज या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. आणि नियोजन आज जरी 3 वर्ष वेळ अजून अवकाश असला तरी पण याचं नियोजन हे आतापासून सुरू केलं तरच ते शेवटी शेवटी अंतिम टप्प्यामध्ये ते पूर्ण होईल. आणि म्हणून या ठिकाणून रस्ते असतील, ब्रिज असतील, या ठिकाणच्या दूषित पाण्याचा प्रश्न आहे, रामकुंड आहे, त्र्यंबकेश्वरचा त्या ठिकाणी कुंडाचा विषय आहे, अनेक विषय आहेत. कारण यावेळेला फुटफॉल आपला जो आहे तो मागच्या वेळेला 2.5 कोटीपर्यंत होता, 3 कोटीपर्यंत होता, तो यावेळेला 5 कोटीपर्यंत जाणार आहे. म्हणजे दुप्पट भाविक या ठिकाणी येण्याची शक्यता या ठिकाणी, अपेक्षा या ठिकाणी, तसा आम्ही अभ्यास या ठिकाणी केलेला आहे.
मागील कुंभमेळ्याच्या तुलनेत आगामी कुंभमेळ्यात साधू महंत तसेच भाविकांची संख्या दुप्पट वाढेल, याचा विचार करून कुंभमेळा काळात करण्यात येणारी पार्किंग व्यवस्था देखील केली जाईल. त्र्यंबकेश्वर येथील कुशावर्त कुंडाचा काही प्रमाणात विस्तार करता येतो का, याबाबत पुरातत्व विभागातील तज्ज्ञांचं तसेच तेथील पुरोहितांचं, साधू महंतांचं देखील मार्गदर्शन घेण्यात येईल, असं यावेळी मंत्री गिरीश महाजन यांनी सांगितलंय.
त्र्यंबक गाव छोटं आहे, कुशावर्त त्या ठिकाणी जो कुंड आहे त्या ठिकाणी तो अतिशय छोटा आहे आणि तिथे खूप गर्दी, म्हणजे मला तर गेल्या वेळी इतकी भीती वाटत होती की केव्हा काय होईल, कारण जागा छोटी आहे, कुंड अतिशय छोटा आहे आणि तिथलं महत्त्वसुद्धा अनन्यसाधारण आहे त्र्यंबकेश्वरचं, आणि म्हणून गर्दी त्या ठिकाणी खूप मोठी असते. भाविकांनाही स्नान करायचं असतं, साधू आहेत त्यावेळेला ते 5-6 लाख राहतील, त्यांना एकाच वेळी त्या तिथीप्रमाणे स्नान करायचं असतं. आणि म्हणून तिथे काही आम्हाला एक्सपान्शन करता येईल का, तिथे काही मार्ग काढता येईल का, त्या दृष्टीने लवकर जाऊन मी जाऊन पाहणी करणार आहोत. पण तिथे काहीतरी मला असं वाटतं की आपल्याला सुधारणा करण्याची आवश्यकता आहे. अन्यथा गेल्या वेळी खरं म्हणजे मी 40-42 तास त्या ठिकाणी पाण्यातच उभा होतो, कुंडामध्येच थांबलेलो होतो, सगळ्या लोकांना पटपट बाहेर काढत, एक टीम आली की दुसरे, दुसरे साधूंचे जथा आला की तिसरा, तिसरा आला की चौथा, रात्र दिवस ते त्या ठिकाणी स्नानाचं काम त्या ठिकाणी चाललेलं असतं. म्हणून यावेळेला सुद्धा आमचा असा प्रयत्न आहे की कुंडाला काही मोठं करता येईल का, तिथे काही एक्सपान्शन करता येईल का? आणि म्हणून तिथले सगळे पुरोहित आहेत, तिथले सगळे साधू संत आहेत, त्यांच्या सल्ल्याने त्यांना त्यांचा विचारात घेऊन, त्यांचं मत लक्षात घेऊन त्या ठिकाणी तो आमचा प्रयत्न आहे.
कुंभमेळा कालावधीत नदी प्रदूषण होणार नाही यासाठी उपाययोजना, स्वच्छतागृह, सांडपाणी व्यवस्थापन, वैद्यकीय सुविधा, कायदा व सुव्यवस्था, पाणी पुरवठा, वाहतूक व्यवस्था यांचं सूक्ष्म नियोजन करणे गरजेचं आहे, असं देखील मंत्री गिरीश महाजन यांनी सांगितलंय. 9 news maharashtraसाठी प्रतिनिधी अजीज सय्यद.